Local मुंबईकर, ठाणेकर आणि आसपास झपाट्याने वाढणाऱ्या लोक लाईफलाईन. लोकल पकडण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागते आणि कधी कधी ही कसरत इतकी महागात पडते की यात जीव सुद्धा धोक्यात येतो. ट्रेन पकडण्याच्या वादातून एका प्रवाशाला बेदम मारहाण झाली आहे. त्या ज्याने मारहाण केली तो तुरुंगात पोहोचला आणि ज्याला झाली तो रुग्णालयात. पहा रेल्वेच्या भाऊगर्दीचा हा खुनी चेहरा.
भाऊगर्दीत रेल्वे प्रवाशांचं कल्याण.
बारा डब्यांची धीमी लोकल थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक चार वर येत आहे.
चढू दिलं नाही तर डोकं फोडलं. ऑफिससाठी निघाले, भांडत सुटले. एक प्रवासी तुरुंगात, दुसरा रुग्णालयात. माणसा माणसा कधी होशील माणूस. दृश्यात दिसणाऱ्या या इस्माला पहा, त्याची ही अवस्था पहा, डोकं फुटलंय. ऑफिसला जाण्यासाठी निघालेल्या दिलीप माळीवर रुग्णालयात जायची वेळ आली का ते त्याच्या तोंडून ऐका.
कल्याणच्या प्रवाशांची नेहमीची ही घाणेरडी सवय आहे की ते प्रवाशांना उत-, पहिल्यांदा उतरून न देता आतमध्ये डायरेक्टली धक्काबुक्की करून हे करत असतात. दरवेळेला कुणी ना कुणीतरी तिथे पडत असतं. लहान मोठ्यांचा कुणाचा विचार न करता, महिलांचा विचार न करता त्या धक्काबुक्कीने रेग्युलर त्यांचा ग्रुप असून देखील तिथे आतमध्ये का अशी अरेरावी करतात. मला खाली खेचण्याचा प्रयत्न केला, आतमध्ये आल्यानंतर मला दमदाटी करण्याचा प्रयत्न केला. म्हणतो मी पोलीस आहे आणि तू असं कसं काय करू शकतोस, आणि असं बोलता बोलता त्याने हातातील त्याचा कड्याचा वापर करून माझ्यावर हल्ला केला. हे मी आज या ठिकाणी केस नोंदवतोय.
दिलीप माळी हा रसायन इथे राहतो. नेहमीप्रमाणे सकाळी भिवंडीला जाण्यासाठी तो दिव्याहून कल्याणला निघाला. मात्र लोकल कल्याण स्टेशनमध्ये शिरताच काही प्रवासी धावत्या लोकलमध्ये चढू लागले. यावेळेस माळी आणि या प्रवाशांमध्ये वाद झाला आणि त्यातून रवी बाविस्कर या प्रवाशानं माळी यांना मारहाण केली. या मारहाणीमध्ये माळी यांच्या डोळ्याजवळ दुखापत झाली असून तीन टाके पडले. धक्कादायक बाब म्हणजे रवी बाविस्करनं मारहाण करताना आपण पोलीस असल्याच्या भूलथापा दिल्या, मात्र नंतर तो खोटं बोलत असल्याचं उघड झालं. याचं कारण विचारताच इतर प्रवाशांनी मारहाण करू नये म्हणून त्यानं खोटं बोलल्याचं कबूल केलं. आरोपी हुशार आणि सराईत गुन्हेगार असल्याचं सांगितलं जात आहे. या प्रकरणी कल्याण लोहमार्ग पोलिसांनी माळीची तक्रार घेऊन रवी बाविस्करच्या मुसक्या आवळल्या आहेत. ट्रेनमध्ये तोतयागिरी करणं, भाईगिरी करणं त्याला आता चांगलंच महागात पडलंय. Amjad Khan, T V nine Marathi, Kalyan.